नमस्कार, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe मध्ये.
आज आपण बनवणार आहोत मखाना आणि ड्रायफ्रूटचे हेल्दी लाडू. इथे मी एक मोठी वाटी मखाना घेतलेला आहे. अर्धा वाटी मी इथे खजूर घेतलेले आहेत, त्याच्यातल्या बिया काढल्या होत्या. थोडेसे काजू घेतलेले आहेत, बदाम पण घेतलेले आहेत. इथे मी काळे मनुके घेतलेले आहेत आणि दोन ते तीन चमचे किसलेला गूळ घेतलेला आहे. सर्वप्रथम आपल्याला एका कढईमध्ये तूप टाकायचे आहे. तूप गरम झाल्यानंतर मी यात मखाना टाकत आहे. मखाना आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. मखाना आपल्याला तुपामध्ये पाच ते सात मिनिटे बारीक फ्लेमवर रोस्ट करून घ्यायचा आहे. याला सतत परतायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मखाना भाजून घ्यायचा होता. मी काढून घेत आहे. आता त्याच कढईमध्ये मी परत छोटा चमचा तूप टाकत आहे. आणि हे बदाम मी यात परतून घेणार आहे. तसेच मी यात काजू पण टाकलेले आहे. दोन्ही आपण छान परतून घेणार आहोत. मस्तपैकी छान लालसर रंग येईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. साधारण याला पाच ते सहा मिनिटे लागलेली आहेत. हे पण आपलं झालेलं आहे भाजून. आता मी याला पण काढून घेत आहे. परत मी त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकत आहे आणि यात मी आता हे जे खजूर आहेत ते पण परतून घेणार आहे. खजूरला मस्त सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याला जास्त वेळ नाही लागत, एक तीन एक मिनिट लागतात. तीन ते चार मिनिटात हे आपलं छान मौसूद भाजून होतं. तुपात भाजल्यामुळे ना याचं याला एक विशिष्ट फ्लेवर येतो, जो की खूप लाडूमध्ये खूप छान लागतो. हे बघा, अशा प्रकारे याला परतायचं होतं. आता मी याला पण काढून घेत आहे.
आता त्याच कढईमध्ये मी परत थोडंसं तूप टाकत आहे. आता मी यात थोडंसं डिंक घेतलेलं आहे, खायचा डिंक, त्याला मी तुपामध्ये दोन तीन मिनिटे परतून घेणार आहे. हे बघा, तुपामध्ये असं फुलेपर्यंत आपल्याला हे डिंक परतायचं आहे. हे पहा, डिंक कसा आपला फुललेला आहे. हे पण मी काढून घेत आहे आता. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकत आहे. त्याचबरोबर मी इथे मखाना देखील टाकत आहे. हे दोन्ही आपल्याला ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी ओबडधोबड वाटलेलं आहे. यात मी डिंक टाकलेला आहे आणि इथे खजूर पण मी यात टाकत आहे, काळे मनुके, तसेच इथे दोन ते तीन चमचे मी गूळ ॲड करत आहे. तुम्हाला गूळ टाकायचा नसेल तर यानेही काही हरकत नाही. हे बघा, इथे मी याला परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला याचं टेक्स्चर असलं पाहिजे. आता मी याला एका बाउलमध्ये काढून घेत आहे आणि लगेचच आपण याचे लाडू वळून घेऊयात. हे लाडू करायला फार सोपे आहेत आणि हेल्दी तर खूप जास्त प्रमाणात आहेत. आपण मुलाच्या खाऊसाठी हे बनवू शकतो. आजकाल स्कूलमध्ये दोन टिफिन असतात, तर आपण स्मॉल टिफिनला हा पर्याय देऊ शकतो. हेल्दीही आहे आणि टेस्टी देखील आहे. अशा प्रकारे आता आपण हे लाडू वळून घेऊयात. खूप इझिली हे लाडू वळले जातात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा हा लाडू बनून तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊयात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, मी एक एक लाडू किती इझिली वळत आहे तुम्ही पाहू शकता. खूप म्हणजे खूप अप्रतिम हा लाडू बनलेला आहे. टेस्टला तर तुम्ही मी शंभर टक्के गॅरंटी देते, हा लाडू प्रत्येकालाच आवडेल असा हा लाडू आहे आणि पौष्टिकही तितकाच आहे.
हे बघा, आपले लाडू बनलेले आहेत. आता मी एक एक करून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आपले लाडू बनून तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करावी अशी माझी अपेक्षा आहे आणि रेसिपी केल्यानंतर ती कशी झाली मला कमेंटद्वारे नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे खूप खूप आभार. Thank you.